23 आणि 24 भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभा यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे येणार आहेत. 23 तारखेला दुपारी दुर्गडी किल्ल्यावरनं स्प्रिंग टाइम हॉटेल या ठिकाणी संध्याकाळी त्यांचा कार्यकर्त्यांची संवाद आणि चर्चा करणार आहेत. आणि त्यानंतर 24 तारखेला डोंबिवली मध्यवर्ती कार्यालयामध्ये पुस्तकाचं प्रदर्शनाचं उद्घाटन करतील आणि त्यानंतर जिमखान्याला ते कार्यकर्त्यांशी संवाद आणि बैठक करतील. सन्माननीय राजसाहेब ठाकरे बऱ्याच वेळा येतात, म्हणजे कल्याण डोंबिवलीचाच आढावा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेबांच्या बैठका सुरू आहेत आणि साधारण इलेक्शनच्या वातावरणानुसार काय चाललंय ते आपल्या आपल्या पक्षानुसार ते सन्माननीय राजसाहेब करतायत.
नेहमी प्रत्येक
तर ते राजसाहेबांना तुम्ही विचारलं तर बरं होईल, कारण विषय कसा आहे, आमचे पक्षप्रमुख सगळे हे निर्णय घेत आहेत.
काय वाटतं की लोकसभेच्या अगोदर हे साहेबांचा दौरा आहे, कशा प्रकारचं वातावरण जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहे?
सन्माननीय राजसाहेबांचा दौरा तुम्हाला म्हटलं बरोबर मगाशी की साहेबांना कल्याण डोंबिवलीमध्ये यायचंच होतं आणि त्यानिमित्ताने लोकसभा आलेली आणि कार्यकर्त्यांची बैठक आणि संवाद साधायला सन्माननीय राजसाहेबांना आवडतं, त्यानुसार ते कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि त्यांच्या बैठका घेतील.
कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे तयारी केली आहे, काय एकंदरीत?
नाही, कार्यकर्त्यांनी फक्त आदेशाची वाट बघतायत. सन्माननीय राजसाहेबांचं कुठलाही आदेश असो ते त्याचं पालन करतील.